सुधीरजी मुनगंटीवार यांची वणी विधानसभा मतदार संघात विविध कार्यक्रमाला उपस्थिती. चंद्रपूर, वणी व आर्णी लोकसभा मतदार संघाचे उमेदवार तथा वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी नुकतीच वणी विधानसभा मतदार संघांमध्ये आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमास व बैठकीस उपस्थिती दर्शवली. सुरुवातीला मंत्री महोदय सुधीरजी मुनगंटीवार यांनी सावंगी येथील माता जगदंबा मंदिर देवस्थानला भेट दिली.
खासदार निधीतून दिले, असे 1 कोटी 30 लाख म्हणजे विकास आहे. अरे एवढे तुम्ही एका गावात दिले आहे.
त्यानंतर नायगाव बुद्रुक येथे कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले व उपस्थित शेतकरी बांधवांना पक्षाची भूमिका योग्य कशी आहे याबद्दल माहिती दिली.
जेव्हा मी सावंगीचा प्रतिनिधी होतो तेव्हाही 5 कोटीचा निरगुडा ब्रिज आणि सिमेंट रस्त्यासाठी
सदर आयोजन हे विजय पिदुरकर यांनी केले होते.
9.5 कोटी रुपये दिले. अरे मी आमदार नसताना पैसे देतो.
त्यानंतर उमेदवार मुनगंटीवार यांनी वणी शहरात सुरू होत असलेल्या भाजपा निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन केले.
पुनवटच्या ज्या सभागृहात मला घेऊन गेलं, सहज पुनवटचे सरपंच आले, ते म्हणाले आमच्या गावात
त्यावेळी उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी उपस्थित सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक व नागरिकांना सविस्तर मार्गदर्शन केले. सर्वसामान्यांच्या पाठीमागे असणाऱ्या भाजपाला निवडून द्या असेही आवाहन केले. त्यावेळी उपस्थितांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. यावेळी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी देखील सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या असे आवाहन केले. त्यानंतर सुविधा लॉन्स चिखलगाव येथे नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य तसेच संचालक APMC व इंदिरा सूतगिरणी, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच यांच्याकरिता आयोजित केलेल्या बैठकीस मुनगंटीवार स्वतः उपस्थित राहून आपण सर्वांनी भाजपला मतदान करावे व मोदी साहेबांचे हात बळकट करावे असे सांगितले. सदर सभेनंतर बाजोरिया लॉन येथे व्यापारी बांधवांनी आयोजित केलेल्या बैठकीस हजर राहून मार्गदर्शन केले. त्यावेळी मोठ्या प्रमाणात भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी, वणी विधानसभा मतदारसंघातील नागरिक, विविध संघटनेचे पदाधिकारी, संचालक मोठ्या प्रमाणात हजर होते. सदर कार्यक्रमास आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, दिनकर पावडे, संजय पिंपळखंडे, रवी बेलूरकर, श्रीकांत पोटदुखे, गजानन विधाते, संतोष डंबारे इत्यादी पदाधिकारी तसेच संध्या अवताडे, मंगलाताई पावडे, स्मिता नांदेकर, प्रीती बिडकर इत्यादी महिला पदाधिकारी हजर होत्या. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
Bharat स्वातंत्र्यानंतर जेवढ्या वेगाने प्रगत व्हायला पाहिजे होता तेवढ्या वेगाने झाला नाही. आणि सुदैवाने आज आपल्याला नरेंद्र मोदींसारखा एक दिव्य दृष्टीचा, दीर्घदृष्टीचा आणि दूरदृष्टीचा नेता लाभला. एम फॉर मदर, आपल्या मुलांचं कधीच नुकसान होऊ देत नाही आणि एम फॉर मोदी या देशाचं कदापिही नुकसान होऊ देणार नाही. ही शक्ती आपण सर्वजण हा संकल्प लाखो करोडो कार्यकर्त्यांनी 1952 पासून पाहिलं. सत्ता नव्हती, कधी सत्तेचा विचार केला नाही, कधी मताचा विचार केला नाही. दो प्रधान, दो निशान, दो संविधान नहीं चलेंगे, मेरी भारत माँ एक रहेगी, हा भाव व्यक्त केला आणि डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी आपलं जीवन भारत मातेच्या चरणी अर्पण केलं. आता हा संकल्प वेगाने पूर्ण केला जात आहे. तेव्हा मोदीजींना आशीर्वाद कसा द्यायचा? सोपा आहे. कमल चिन्हाची बटन दाबायची, तुमचा आशीर्वाद डायरेक्ट दिल्ली पोहोचेल, डायरेक्ट संसद भवनामध्ये पोहोचेल.